श्री स्वामी समर्थ. आज आपण वटसावित्रीची कहाणी ऐकणार आहोत. ऐका देवी वटसावित्री, तुझी कहाणी. मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादानं एक कन्या प्राप्त झाली. नक्षत्रासारखी ती सुंदर असून तिचं नाव सावित्रीच ठेवले. पुढे ती उपवर झाली तेव्हा राजाला तिच्या लग्नाची चिंता पडली. बापाची चिंता दूर करण्यासाठी सावित्री वर शोधण्यासाठी निघाली. रथात बसून जाऊ लागली. जाता जाता एका रानात पोहोचली. तेथे आपल्या वृद्ध आई वडिलांची सेवा करीत असलेला एक देखणा तरुण तिला दिसला. तो तिला पसंत पडला. त्याला तिने आपल्या मनानं वरलं आणि परत येऊन आपल्या बापास सांगितलं. तेवढ्यात तेथे नारद मुनींची स्वारी आली. सावित्रीने वर पसंत केल्याची बातमी राजाकडून त्यास कळाली. तेव्हा त्यांनी त्याची सर्व माहिती राजाला सांगितली. ते म्हणाले, शाल्व देशाच्या अंध आणि पदच्युत राजाचा सत्यवान हा मुलगा, तोच सावित्रीने पती निवडला. हे फार वाईट झालं, कारण आजपासून एका वर्षाने त्याचे मरण आहे. तिने अजूनही विचार करावा. पण सावित्रीने आपला विचार बदलला नाही. पुढे सत्यवान व सावित्रीचं यथा सांग लग्न लागले आणि सावित्री पती व सासू सासऱ्यांची सेवा करीत जंगलात राहू लागली. पुढे पतीच्या मरणाला 3 दिवस राहिले असताना तिने अन्न पाणी सोडले. कडकडीत उपवास करून देवाची आराधना केली. शेवटी पतीच्या मरणाचा दिवसही आला. सत्यवान लाकडं आणण्यासाठी निघाला. तेव्हा सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन व आशीर्वाद घेऊन सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. लाकडासाठी सत्यवान एका मोठ्या वडाच्या झाडावर चढणार तोच त्याला मूर्छा आली. तो भूमीवर पडला. सावित्रीने त्याला डोक्याखाली मांडी दिली. तिने पती निधनाची वेळ ओळखली. पाहता पाहता एक भव्य पुरुष तिला दिसला. तो म्हणाला, सावित्री, मी सूर्यपुत्र यमधर्मराज तुझ्या पतीचा अंगुष्ठ मात्र प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. असं म्हणून त्याने आपला पाश सत्यवानावर टाकला व त्याचा प्राण घेऊन दक्षिण दिशेकडून जाऊ लागला. व्रतस्थ पतिव्रता सावित्रीही त्याच्या मागोमाग जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, सावित्री, तू परत जा. सावित्री म्हणाली, महाराज, जिकडे पती जाईल तिकडे पत्नीने जावं. हाच खरा सनातन पतिव्रता धर्म आहे. तो मी कसा सोडू? असं म्हणून ती यमाच्या मागून जाऊ लागली.
तिची पतिनिष्ठा बघून यमाला संतोष वाटला. तो म्हणाला, मुली, मी तुला प्रसन्न झाले आहे. तू कोणताही वर माग, तो मी तुला देईन. हे ऐकताच सासऱ्याला दृष्टीलाभ, राज्यप्राप्ती, सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती इत्यादी अनेक गोष्टी एकाच वरात कशा मागता येतील याचा तिने थोडा वेळ विचार केला. मग म्हणाली, यमराज, आपण माझ्या पित्याच्या ठिकाणी आहात तेव्हा माझ्या पुत्रांच्या शिरावर राजछत्र असलेले पाहावेत असा मला आशीर्वाद द्या. यम म्हणाला, तथास्तु. आता तरी मागे फिर. तरी ती परत मागे जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, आता का माझ्या मागून येतेस? तुला हवा तो आशीर्वाद दिला. सावित्री म्हणाली, महाराज, माझा पती जिवंत होऊन त्याला दीर्घायुष्य मिळालं नाही तर पुत्र होतील कसे? यम थक्क झाला व म्हणाला, मुली, मी हरलो, तू जिंकलीस. तुझे पतिव्रत्यत्वाच्या पुण्यप्रतापामुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ सोडले. जा आता सुखाने नांद. सावित्रीने यमाला वंदन केले. तो निघून गेल्यावर ती पतीच्या शरीराजवळ गेली. तोच सत्यवान जिवंत झाला. झोपेतूनच तो जणू जागा झाला. ती दोघे आनंदाने घरी आली. पुढे यमाच्या आशीर्वादाप्रमाणे सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. राज्य परत मिळाले. सत्यवान दीर्घायुषी झाला. पुत्रप्राप्ती झाली. आनंदाने राज्य करू लागला. तेव्हापासूनच वटसावित्री व्रत सुरू झालं. हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी जन्मभर करावे. हे व्रत 3 दिवसाचे आहे. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्यात त्रयोदशीला सकाळपासून पौर्णिमेच्या दिवशी व्रतस्थ राहावे. न जमल्यास पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळावे. वडाची पूजा करावी. सौभाग्य वाणे द्यावी. फलहार करावा. सत्यवान सावित्री व यमाची पूजा करावी. पतिपुत्रांना आयुष्य वैभव मागावे. हे व्रत केल्याने मनापासून होते. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.